एकदा पाऊस पावसाळ्यात या म्हणजे कळतंय कसं आहे रस्ता.
चांगला आहे काय?
लय चांगलं आहेत, घसरून पडते सहज.
बर.
मग काय रस्ताच नाही.
हां.
आपल्याला नगराध्यक्ष म्हटलं तर आनंदा माने हाकाला उभा राहणार, जसं पाहिजे तसं ते येणार, नाहीतर एक नाक्यावरचा पाटील.
हां. बर.
आहे ना हे झाड, हे भाऊन लावले वृक्षारोपण, हे झाड आहे ना इथले कचेरी पसले जे झाडे आहेत ना ते सावलीला म- किती एकशे दोन खेड्यातले लोक येतात ते सावलीला, ते आनंदा भाऊ जे करू म्हणजे झाडं लावले तिथे वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात त्यांच्या झाडे.
वाढदिवसानिमित्त त्यांना
आता आनंद भाऊ माने सगळे काम ओके करणार तिथे.
होय.
होय, ह्याच्या आधी काय माहितीच आहे त्यांची हो, सांगाय काय गरज नाही.
बर. बर बर.
प्रचार नाही केला तर चालतंय, निवडून येते तिथे.
निवडून येते आहे असं.
हे
स्वतःच्या पैशातनं कामं केलेली आहेत. आता बाकडी बनवणं असू द्या किंवा पोल टाकणं असू द्या वाडी वस्तीवरनी, अजून पंधरा टक्के निधीतनं, सत्ता नसताना पंधरा टक्के निधीतनं त्यांनी स्वतः की बाबा लो अं, बाकीच्या विरोधकांनी विरोध केला असताना पंधरा टक्केतनं त्यांनी कामं केली.
नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे सांगोला शहरामध्ये. सांगोला नगरपालिका निवडणुकाची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि तसं बघायला गेलं तर सांगोला नगरपालिकेच्या एकंदरीतच राजकीय वर्तुळात काय काय नाट्यमय घडामोडी घडल्या हे संपूर्ण जिल्ह्यानं बघितलेलं आहे. तसंच आता एकंदरीत आपण सांगोल्यात येऊन सांगोल्याच्या अ, जनतेच्या मनात नगराध्यक्षपदासाठी अ, कोणाचं नाव आहे हे सुद्धा आपण बघणार आहे. तसं बघायला गेलं तर शेकाप आणि भाजपच्या युतीमधून अ, श्री मारुती आबा बनकर एका बाजूला मैदानात आहेत आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गटाकडून अ, आनंदाभाऊ माने अ, हे सध्या नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत सुद्धा आहेत आणि सोबत काही अपक्षसुद्धा उमेदवार अ, रिंगणात आहेत. तर आपण एकंदरीत सांगोल्याच्या जनतेच्या मनात कोण नगराध्यक्ष आहे, सांगोल्यात सध्या कोणाची हवा आहे हे आपण आपल्या एकंदरीत न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर का तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक चॅनल फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपला युवा महाराष्ट्र न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग काय म्हणते सांगोलकर बघूया या. नमस्कार आजोबा.
नमस्कार.
काय नाव?
सुखदेव बाबू शिंगाडे.
बर, किती नंबर वार्ड आहे तुमचा?
एक.
एक नंबरमध्ये.
हम्म.
बर, काय सध्या कोणाची हवा चालू आहे काय?
आनंद माने.
आनंदा माने. बर, अगोदर ते होते की नगराध्यक्ष, त्यांच्या मंडळी होती ना?
हा? होते काय म्हणजे कामं जरा अपुरी राहिली ती म्हणून राहिलेली.
बर, आणखी एकदा चान्स देताय म्हणा.
हा, होय.
बर, काय काय कामं राहिली ती आता तुमच्या वार्डात?
काय आता काय काय नगरपालिके काय कोणाची लाईटी लांब कोणाचं काय असं राहिली तीच कामं हो.
बर.
रस्त म्हणा हे
बर. हां, हां, हां. एक नंबर मध्ये काय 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 राहिलेली कामं वगैरे काय तसं काय?
राहिली ती की कोणाची काय वाटत राहिलंय, कोणाचं रस्त्याचं काय राहिलंय, असं राहिली ती कामं हो.
बर. बर.
हा, हेच.
मग आता आमदार आमदारांसोबत नाही म्हणाय मग सध्या इथल्या इथल्या आमदारांसोबत?
हा नाही नाही, आता आनंद माने.
होय.
हा.
शहाजी बापूंचं पण समर्थक आहे का तुम्ही?
हा, होय.
आनंदा माने करतील वाटते.
ठीक आहे.
माझं नाव संतोष सुभाष राऊत, वार्ड क्रमांक चार.
हम्म. कोणाला मतदान यावेळेस?
ह्यावेळेस मतदान आमचे बंधुराज डॉक्टर महेश राऊत हे उभा उभारलेले आहेत, त्यांना अपक्षमधनं उभारलेत. मी त्यावेळेस त्यावेळेस त्यांना मतदान करणार आहे.
बर.
आणि बहुसंख्य वार्ड क्रमांक चार म मधील अ, अ, उमे मतदारांनी त्या- माझ्या माझ्या माझे बंधुराज महेश राऊत यांना मतदान करावे.
बरं, नगराध्यक्ष पदाला काय कोणाची हवा वाटते सध्या?
नगराध्यक्ष पदाला आता आम्ही अपक्ष आहे.
बर.
येणारा काळच ठरवेल की नगराध्यक्षाचा सांगोल्याचा न- उ- उ- कोण नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल. अ, शेवटी हां, आणि दुसरं म्हणजे असं की येणारा काळच ही भावी राजकारणाची दिशा ओळखणार आहे.
अपक्ष म्हणजे वार्डात अपक्ष आहे ना? हम्म.
त्यामुळं हे म हे मतदान अ, तसं येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहे.
ठीक आहे.
शुभम दत्तात्रय पवार.
कुठं आहे राहायला काय?
सांगोल्यातच राहतोय, दहा नंबर प्रभागामध्ये.
बर.
हा.
कोणाची सध्या हवा काय?
सध्याला आनंदभाऊ माने.
आनंदभाऊ माने.
होय.
बर, काय कशामुळं, काय नक्की काय काम वगैरे काय?
आनंदभाऊ माने रोज माणसात असते ते, उठा बसायला संपर्कात असते ते, प्रत्येक माणसाच्या संपर्कात. होय.
बर. काय म्हणजे कामं वगैरे काय राहिलेली प्रलंबित सांगोल्यात काय तशी काय?
आता सांगोल्यात तुम्ही बघायला लागला हे रस्ता ए- एक वर्ष झालं ते आमदार अं, निधी मिळत नाही त्यांना.
बर बर.
आता आनंदभाऊ माने सगळे काम ओके करणार तिथे.
होय.
होय, ह्याच्या आधी काय माहिती आहे त्यांची हो, सांगाय काय गरज नाही.
बर बर बर.
प्रचार नाही केला तर चालतंय, निवडून येते तिथे.
निवडून येते आहे असं बिगर प्रचाराचं.
हे शंभर टक्के हे, वादच नाही त्यात.
बर, ठीक आहे. बापूंची पण त्या दिवशी सभा जोरात झाली की.
बापूचं काय वाद- बापू जाळ माणूस नाद करणार बापूचा.
बर.
बापूचे काम कामं बोलते ते बापूचे.
बापूच फॅन आहे म्हणायचं.
बापूचा फॅन नाही तसं आपण, कट्टर अं, लय मोठा फॅन आहे, पण अं, बापूचं हाय, बापूचाच फॅन आहे आपण.
बर बर. हां. बर, ठीक आहे.
होय.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय सध्या कोणाची हवा आहे सांगोल्यात?
आनंदभाऊ माने.
आनंदभाऊ माने.
हा.
काय कारण आहे? लय न- तीन चार जण तर आम्हाला आनंदभाऊ माने नाव घेतलं, कसं काय?
एका हक्केत येतात कुठेही.
बर
आनंद भाऊचं काम तसं आहे, एका एका हाकेत येते ती बोलवल्यावर.
<laughs> काम काम तसं निम्या रात्री फोन करा, बोलवल्यावर येतात.
बर.
हम्म म्हणून त्यांना उपमा पण दिली, आपला माणूस.
बर.
हा, कोई माने ना माने सांगोला मग सिर्फ आनंदाभाऊ माने.
बर. अगोदर पण ते नगराध्यक्ष त्यांच्या पत्नी होत्या.
हो, होता होते ना.
बर
त्यावेळी पण त्यांनी काम केले ना.
बर
आ, सत्ता न नसताना त्यांनी पंधरा टक्के जे नगराध्यक्ष निधी येतो ना, त्यातून भरपूर काम केले ते, आणि पदरच्या पैशाने पण कामं केले ते भरपूर.
बर.
हम्म खिशातले पैसे घालून कामं भरपूर केले ते.
बर, ठीक आहे.
हम्म.
काय नाव?
माझं नाव दादा गाडेकर.
बर.
कोणाची सध्या हवा सांगोला?
सध्या हवा आनंदभाऊ मानेची हवा आहे सांगोल्यात, कारण त्यांचं काम तसं आहे.
बर.
ती एक कसं आहे, तळागाळातला माणूस आहे की लहानापासनं थोरापर्यंत सगळे आनंदभाऊला मानतात.
हम्म.
आनंदभाऊला मानणारा वर्गही मोठा आहे सांगोला शहरात आणि खेडोपाडीसुद्धा.
बर.
आनंदभाऊंचं काम तसं आहे. आनंदभाऊ कसं आहे, निम्म्या रात्री तुम्ही फोन केला, कोणतं काम असलं तर आहे ना प्रत्यक्ष जाऊन, जाणं नाही झालं फोन करून किंवा माणूस पाठवून त्यांचं काम करते ती.
बर. बर.
कुठलंही काम आनंदभाऊला फोन केल्यानंतर झालं नाही अशी गोष्टच नाही.
बर.
त्यामुळं सध्या सांगोल्यात आनंदभाऊचं वातावरण आहे.
बर. बर.
आणि कसं आहे, आनंदभाऊलाही लोक मानणारा वर्ग असल्यामुळं लहानापासून थोरापर्यंत शिवसेनेचं तेवीसच्या तेवीस नगरसेवकांनी नगराध्यक्षपदाचा आनंदभाऊ माने उमेदवार, ही सर्वच्या सर्व उमेदवार ही विजयी होणार.
बर. बर. सांगोला शहरातला असं काही प्रश्न आहेत का की बाबा आनंदभाऊ माने हे प्रश्न सोडवू शकतील असा तुम्हाला विश्वास आहे?
तर सगळं प्रश्न सोडवले त्यांनी बऱ्यापैकी. कसं आहे, आता सांगोला नगरपालिकेत चार वर्ष झालं सत्ता नव्हती, तरी त्यांनी कसं स्वतःच्या पैशातनं कामं केलेली आहेत. आता बाकडी बनवणं असू द्या किंवा पोल टाकणं असू द्या वाडी वस्तीवरनी, अजून पंधरा टक्के निधीतनं, सत्ता नसताना पंधरा टक्के निधीतनं त्यांनी स्वतः की बाबा लो बाकीच्या विरोधकांनी विरोध केला असताना पंधरा टक्केतनं त्यांनी कामं केलेली आहेत. ह्या बऱ्याच गोष्टी आहेत या.
इकडे पण दाखवा, दोन मिनिट एक पॉईंट मारतो, दाखवा इथं.
त्यामुळे असं नाही करणार नाही असं नाही, ती ही करणाऱ्या गोष्टी आहेत त्या. त्यांना काय अडचणी जी गोष्टी निर्माण झाल्या पण त्यांनी त्या सगळ्यावर मात करून ही सगळं उभा केलेलं आहे आणि आता नगर परिषदेला नगराध्यक्षपदाला उभारलेले आहे.
काय म्हणताय?
तुम्ही जे इथं प- मुलाखत घेताय ना, हे जे झाड आहे ना, हे झाड हे भाऊन लावले वृक्षारोपण, हे झाड आहे ना इथले कचेरी पसले जे झाडे आहेत ना ते सावलीला म- किती एकशे दोन खेड्यातले लोक येतात ते सावलीला, ते आनंदा भाऊ जे करू म्हणजे झाडं लावले तिथं वृक्षारोपण मोठ्या
बर बर. बर.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना फक्त झाडे
प्रमाणात त्यांच्या निमित्त झाडे हा झाडे हा ह्या चौकातनी जेवढे जेवढे झाडे लावतात ना, तो आनंदा आनंदा माने याने लावलेले आहेत.
झाडे म्हणून भेट द्या.
हम्म.
झाडे लावलीच नाही ती, त्याचं
आणि मुली
हा सगळं केलं.
संगोपन केलंय, संवर्धन केलंय.
हा
ती स्वतः स्वतःच्या पैशातनं त्यांनी पाणी घालून त्या झाडांचं संवर्धन केले, तशी माणसं ठेवून त्या पद्धतीने सगळं शहराचा चौफेर विकास करण्यासाठी सर्व काही ज्या गोष्टी करायला लागते त्या आनंदभाऊनी केलेल्या आहेत आतापर्यंत.
आता या वाढदिवसानिमित्त लहान मुलीस पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार मुलीस.
आणि पाच हजार दहा हजार हजार ज्या त्या प्रत्येक
सत्ता येऊ अगर नाही हो तरी सुद्धा ऐंशी कोटीचा निधी मंजूर झाला आहे रस्त्यासाठी.
बर बर.
त्यासाठी स्वतः स्वतः एकनाथ शिंदेने सांगितले नगर विकास खात्यातून, स्वतः एकनाथ शिंदेने परवा दिवशी भाषणात सांगितले ऐंशी कोटीचा निधी रस्त्यासाठी मंजूर म्हणजे मंजूर.
कुठल्या रस्त्यासाठी? बर बर. बर.
आचारसंहिता आहे म्हणून पुढे आचार.
आचारसंहिता म्हणून आचारसंहिता संपल्यावर रस्त्याचं काम लगेच चालू होणार.
बर. काय वाटतंय काय?
आम्हाला त्यातलं काय कळतंय बुवा? आम्ही आपलं येऊन भाजी काय बसायचं, मत टाका म्हणलं का टाकायचं, जायचं आणि यायचं, दुसरं काय करायचं.
बर. का कुठं आहे राहायला? किती नंबर वार्ड?
आम्ही सहा नंबर वार्डात येतो.
सहा नंबर. सहा नंबर वार्डातलं सांगा, राहताय तिथं काय समस्या वगैरे किंवा विकास झालेला सांगा, काय तर सांगा आम्हाला.
आता काय सांगायचं, सांगायला आम्हाला माहित असतं, सांगितलं नसतं काय.
हं? आता काय रस्ता आहे, पाणी पाणी वेळेला येतंय का?
आता रस्ता आमच्या तर तुम्ही या एकदा पाऊस पावसाळ्यात या म्हणजे कळतंय कसं आहे रस्ता.
रस्ता चांगला आहे? चांगला आहे तर काय?
लय चांगलं आहेत, घसरून पडते सहज.
बर.
मग काय रस्ताच नाही तर चांगलं तर काय करायचं.
हा, ह्याच्या अगोदर काय सांगितलं नव्हतं का?
असं कोण ऐकतंय? मत टाकली का संपला विषय, बाकी काय येतं.
बर.
मग आता काय कोणाला टाकायचं काय?
अजून काय ठरवलं नाही बा, टाकायचं तर आहे कोणाला तर, अजून ठरवलं नाही.
बर. कोण करेल वाटते तुम्हाला काम?
कोण आता बघा सगळ्या मागे जायला लागतं, आपण एकटंच म्हणून चालतंय का?
कसं तुम्हाला एकालाच मतदान तर एकालाच करावं लागतं.
माझं एकटीच टाकून कसं चालणार, सगळ्यांच्याच मागे सगळे जायला लागणार की मग.
बर. विकास करणाऱ्याला टाकणार काय तुम्ही?
टाकणार की, पण आतापर्यंत विकास कुठं आहे?
हम्म.
राऊत मळ्यात या तुम्ही, रस्त कसं आहेत बघा आमच्या इथं.
बर.
आम्हाला जायचं सुद्धा अपदा आहे आमची.
बर.
मळ्यातला या विषय काय चांगलं तर बसतोय इथं, पण जायची किती अपदा आहे मळ्यात,
बर. विकास कोण करेल वाटते? भाजप सरकार करेल वाटते?
तर ते काय सांगत शकत नाही बघा मी.
बर. का शहाजी बापू करते?
शहाजी बापून बरंच केलंय तसं.
बर.
आता काय स- शहाजी बापू आता सध्या कुठं आहेत तेव्हा
बर. बर.
मग.
ठीक.
माया मासाळ.
कुठं आहे राहायला?
हे तर मिरज रोडला.
किती नंबर वार्ड, किती नंबर माहित आहे?
अयो नंबर आता माझी काय शाळा झाल्या होय हो, मला काय कळतंय नेमकं.
बर.
मी अडाणी एक तर आमचा अंगठा असतोय जसं झालं तर माहीत आहे हो, असं कसं एवढं पाके अडाणी येवी मी.
इलेक्शन लागले तर माहित आहे?
पर आता ते आपली काय शाळा झाली नाही, काय टाकवलं ते टाकाय त्याला काय असते तेव्हा.
बर. तरी आता कोणाची हवा वाटते? मारुती आबा बनकर आहेत, आनंदभाऊ माने आहेत.
आनंद भाऊ म्हणे येवावं यावं.
आनंदभाऊ माने यावं वाटतं.
हा असू दे येते आपाप यावं.
बर.
हा.
कसं काय आनंदभाऊ माने कसं काय, काय कारण म्हणजे काय?
नाही काय नाही कारण आपल्याला म्हणजे हाय आपलं म्हणून म्हटलं, म्हणून म्हणते दुसरं काय कारण आहे.
बर. बर. बर.
आबा बी यावं, आनंद भाऊ माने बी यावं.
बर. दोघं कशी येणार? एक येणार कुठलं तरी.
आता काही दोघं बरं राहिली ती बाकीची बी आहे ती घे ते स्वतः
हा. बर. ठीक आहे.
चाल.
काय मावशी नाव?
माझं नाव रुक्मिणी रामचंद्र लेंडवे.
कुठं आहे राहायला?
पवार वस्ती.
सांगोला शहरातच येते ना?
हां हां, पवार वस्ती सांगोला तर नगरपालिकेच्या हद्दीतच आहे.
निवडणूक लागली.
हां, मग आता कोणाला आणायचं, का आणायचं?
तुम्ही सांगायचं कोणाची हवा आहे, काय कोणाला आणायचं.
आपल्याला नगराध्यक्ष म्हटलं तर आनंदा माने हाकाला उभा राहणार, जसं पाहिजे तसं ते येणार, नाहीतर एक नाक्यावरचा पाटील, या दोन्हीपैकी कुणी बी निवडायचं.
हा. बर. बर. बर.
हां.
आनंदभाऊ मानेचं लय जण नाव घेते ती, कसं काय काय कारण?
नाही नाही, ते कसं आहे, माणूसच सज्जन आहे, काटा मोडलं तर पळत येणार आहे.
बर. बर.
हां, ते आपल्याला तर ते आनंदा मानेच पाहिजे.
हम्म, हम्म. बर.
हं. जनावराची शिस्त करणार, म्हाताऱ्या माणसाची शिस्त करणार, कोणी बोलवलं तर येणार, हाकाला उभा राहतोय. भले ती काय ते निवडून आल्या म्हणून आम्हाला धनदौलत देत नाही, पण आमच्यासारख्याचा विचार करणार आहे. हां
आता एका बाजूला भाजपचा पण उमेदवार आहे, भाजपची सत्ता आहे वर. एकाच बारीला आली तुमच्याकडे प्रचाराला, भाजपला मतदान द्या, वरनं सगळी सत्ता आमची, लाडकी बहीण योजना आहे.
हां.
एवढे पैसे देते ती, त्यावेळेस तुमचं काय मत असू शकतं?
पैसे देऊ द्या नाहीतर न देऊ द्या, पण कसं आहे बाळा, आपण ज्या वक्ताला घा पडतो डबऱ्यात त्या वक्ताला असा हात केला तर ते लाखाचा पैसा आहे.
हा. बर बर. बर बर.
त्या ठिकाणी उभा राहणारा जवळ जरी आला तरी ती लाखाची किंमत आहे.
बर.
दीड हजार रुपये खर्चून जाणार आहे तर काय जवळ राहत नाहीत आमच्या.
हा हा. बर बर.
आमच्याकडं इकडं घेते ते, इकडं महागाई वाढवते ती, मोठीपणा सरकारचा.
बर बर. बर बर. हम्म, हम्म.
आम्ही ह्या दोन रुपये मिळवून ते महाग तर कशानं काय याचं.
बर बर बर.
हां.
ठीक आहे.